वसई तालुक्यातील आडणे भिनार ग्रामपंचायत हद्दीतील विविध विकास कामांचे भूमिपूजन महाशिवरात्री दिवशी करण्यात आले. आडणे येथील हनुमान मंदिर ते घरताळी निलेश पाटील यांच्या घरापर्यंत काँक्रिटीकरण रस्ता तसेच रमाकांत पाटील ते विजय गोरेकर यांच्या घरापर्यंत काँक्रिटीकरण रस्ता, गावातील तलावाजवळ गणेश घाट तयार करणे व स्वागत गेट अशा चार विकास कामांचे भूमिपूजन बुधवारी करण्यात आले. सुमारे वीस लाख रुपयांची ही विकास कामे मंजूर करण्यात आली असून गावातील सर्व तरुण एकत्र येत गावाच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण योगदान देत असल्याचे यावेळी ग्रामस्थांनी बोलताना सांगितले. महाशिवरात्री दिवशी करण्यात आलेल्या या विविध विकास कामांच्या शुभारंभ प्रसंगी आडणे भिनार ग्रामपंचायत सरपंच वैशाली नानकर, उपसरपंच कैलास जाधव, सदस्य योगिता पाटील, स्वप्नील बरब, हरिचंद्र जाबर, शांतुबाई गिरंधले, भालचंद्र पाटील, पोलीस पाटील योगेश जाधव, ग्रामसेवक नवनाथ थेटे, श्रमजीवी संघटनेचे उपाध्यक्ष केशव नानकर, सामाजिक कार्यकर्ते योगेश पाटील, मनीष पाटील, वासुदेव नानकर, विलास जाधव, किरण पाटील, सुदाम परेड व ग्रामस्थ यांची उपस्थिती होती. यावेळी आडणे भिनार ग्रामपंचायत सरपंच वैशाली नानकर यांनी बोलताना सांगितले की वीस लाख रुपये खर्चाची ही विकास कामे असून या कामांना आता सुरुवात होणार आहे, तर उर्वरित विकास कामांना प्राधान्य देत विकास कामे हाती घेण्यात येणार असल्याचे त्यांनी यावेळी बोलताना सांगितले.
आज आडणे ग्रामपंचायत हद्दीमध्ये विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा झालेला आहे. कोणती विकास कामं आहेत आणि कशा प्रकारचे आहेत?
नमस्कार. आज ग्रुप ग्रामपंचायत आडणे भिनार आज महाशिवरात्री निमित्ताने आज आम्ही विकास कामाचे उद्घाटन ठेवलेले आहेत. आडणे भिनार स्वागत गेट आम्ही बांधणार आहोत. त्याच्यानंतर तलावाचं नदीघाट सु नदीघाट करणार आहोत, सुशोभीकरण. त्याच्यानंतर एक संस्थेमधून आम्हाला प्रसाद चिकित्सामधून विहीर मंजुरी दिलेली आहे. ती विहीर आम्ही बांधून त्याच्यानंतर आम्ही गावाला पाईपलाईन जॉईन करून ते पाणी पुरवठा करणार आहोत. त्याच्यानंतर अंतर्गत रस्ता घराताली ते हनुमान मंदिर यापर्यंत आम्ही कॉन्क्रिटीकरण करणार आहोत. त्याच्यानंतर एक अंतर्गत रस्ता आहे घरात आली ते गोरे विजय गोरेकर यांच्या घरापर्यंत रस्ता. या या उद्घाटन सोहळा आज पार पाडलेला आहे. या यामध्ये आमच्या ग्रामपंचायत हद्दीतील सर्व ज्येष्ठ नागरिक तसेच पोलीस पाटील, उपसरपंच असतील, आम्ही सगळे सदस्य यामध्ये सहभागी झालेलो आहोत. आम्हाला असंच गा आडणे ग्रामपंचायतमधून गावाच्या लोकांचा हातभार असल्याशिवाय ही कामं आम्ही करू शकत नाही. त्यांनी आज उपस्थिती दाखवल्याबद्दल मी आम त्यांचं सर्वांचं स्वागत करतो आणि अभिनंदन.
या विकास कामांसाठी किती निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे?
या कामान अंदाजे वीस लाख रक्कम आम्ही मंजूर केलेली आहे. जे आम्ही अंतर्गत रस्ते टाकले त्या संदर्भात रस्ते करताना आम्हाला ज्या जागा मालकांनी जागा उपलब्ध करून दिली असे वि विलास मधुकर जाधव, त्याच्यानंतर मधुकर थुले आणि किरण पाटील हे जागे मालक आहेत. त्यांचं आम्ही खूप खूप अभिनंदन म्हणजे आभार मानते की ताई आम्हाला जागा उपलब्ध करून दिली.
आणखी काय म्हणता येईल का? अनेक विकास कामं प्रलंबित आहेत असं ग- ग्रामस्थांचं म्हणणं आहे. आणखी विकास कामं?
हो, ती ती कामं आम्ही टप्प्याटप्प्याने पूर्ण करणार आहोत. आता मी सांगू शकत नाही, पण आम्ही ती पूर्ण करणारच, कारण की गावातील लोकांची आम्हाला साथ आहे, वरिष्ठांची आमच्यावर पाठीशी उभी आहेत, त्यामुळे ही विकास कामे आम्ही पूर्ण पार पाडणार आहोत.